उपासक आणि उपासिकांनो, आज आपण तथागत सम्यक संबुद्धाद्वारा उपदिष्ट तथागतांची वाणी, बुद्धवाणी आपण श्रवण करूयात. तथागतांची वाणी एकांततः आपल्याला सगळ्याच प्रकारच्या दुःख, रोग, शोक, दुःख, पीडा आहेत, चैतसिक पीडा आहेत, सगळ्याचपासून मुक्तीसाठी, मुक्त होण्यासाठी आहे. म्हणजे आपले हे वर्तमान जीवन 100% सुखी बनण्यासाठी, परलोकी जीवनसुद्धा सुखी बनण्यासाठी आणि निर्वाण मिळवण्यासाठी आहे. म्हणून भगवंताने एकदा असं म्हटलेलं आहे, तुम्हाला जर तुमचे नातेवाईक, तुम्हाला तुमचे प्रियजन जर प्रिय असतील, तुम्हाला जर वाटत असेल की आमचे फार प्रियजन आहेत आणि सदाकरिता सुखी राहावे, तर भगवान बुद्ध म्हणतात त्या व्यक्तीने काय केलं पाहिजे? हो, त्या व्यक्तीने आपल्या प्रियजनांना भगवंताच्या प्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे. भगवंताच्या प्रती श्रद्धावान बनवलं, एवढंच नाही, धम्माच्या प्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे, संघाच्या प्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे. म्हणजे आपले नातेवाईक किंवा आपले प्रियजन जर बुद्धांच्या प्रती आपण श्रद्धावान बनवले, धम्माच्या प्रती श्रद्धावान बनवले किंवा संघाच्या प्रती श्रद्धावान बनवले, तर भगवान बुद्ध म्हणतात की एवढी निश्चित अशी खात्री राहते की त्या व्यक्तीचे जीवन कधी दुःखी बनत नाही. म्हणजे एवढंच नाही की तो व्यक्ती 100% निरय लोकातून मुक्त होऊ शकतो, प्रेत लोकातून मुक्त होऊ शकतो, तिरिक्षान लोकांमध्ये जाण्यापासून मुक्त होऊ शकतो, दुर्गती अपाय लोकातून मुक्त होऊ शकतो आणि तो 100% सुगतिगामी बनवू शकतो. मग इथे खऱ्या अर्थाने आपले प्रियजन जे सुखी होतात तर ते या प्रकारे होतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात खरं प्रेम ते आहे म्हणतात जेव्हा तुम्ही या प्रकारे उपकार करता, नाही का. म्हणजे तुम्ही जर आपल्या मुलांना किंवा आपल्या संतती लोकांना, आपल्या घरातल्या लोकांना आपण या प्रकारे जर त्यांना तीन रत्नांची शरण दिली किंवा तीन रत्नाप्रती श्रद्धावान बनवलं, तर बुद्ध म्हणतात त्या व्यक्तीला महालाभ प्राप्त होतो. आणि तो महालाभ असा आहे की चारही अपाय लोकातून तो व्यक्ती मुक्त होऊ शकतो आणि सुगतिगामी बनवू शकतो. आणि एवढंच नाही, निर्वाणापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आणि म्हणून आपल्या पारिवारिक लोकांना, आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा असं बनवलं पाहिजे. म्हणजे भगवंताच्या विषयी, धम्म आणि संघाच्या विषयी श्रद्धावान बनवलं पाहिजे. आणि सोबतच जर त्यांना आपण शीलवान बनवलं, शीलवान म्हणजे की त्या व्यक्तीला समजा आपण जर पंचशील जरी असेल, पण ते शीलसुद्धा जर सुविशुद्ध रूपाने पालन करण्यायोग्य त्याला आपण संस्कार दिले, त्या पद्धतीने त्याला शील पालन करून घेतलं, तर भगवान बुद्ध म्हणतात खऱ्या अर्थाने आपण त्यांच्यावर उपकार केले आहेत. आणि हे असे उपकार असतात की त्या उपकारामुळे तो व्यक्ती दुर्गती लोकातून मुक्त होतो.
तो व्यक्ती सुगतिगामी बनतो आणि एवढंच नाही, तो निर्वाणसुद्धा प्राप्त करतो. आणि सोबतच भगवान बुद्ध म्हणतात की म्हणजे हे गुण ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये राहतात तो व्यक्ती सदाकरिता सत्पुरुषांच्या आश्रयामध्ये राहतो. म्हणजे या जन्मामध्ये जसं त्याला सत्पुरुष लोक भेटतात, समजून की आपला हा पुढचा जन्म तो गेला, पण त्याने आता हे पुण्यकर्म केलेलं असते, तीन रत्नाप्रती श्रद्धावान आहे, त्याच्यानंतर तो पंचशिलाचं पालन केल्यामुळे मग जिथे जिथे सत्पुरुष लोक असतात ना, तो स्वाभाविकपणे त्या सत्पुरुषांकडे जातो, त्या सत्पुरुषांच्या संगतीमध्ये राहायला त्याला आवडते. आता हे कशामुळे आहे? हो, हे कशामुळे आहे? तर त्यांचे हे पूर्वसंस्कार असतात. पूर्वसंस्कार हे त्याला सपोर्ट करतात सत्पुरुषांच्या संगतीमध्ये जाण्यासाठी. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की आपण आपल्या पारिवारिक लोकांना असा आपण उपकार केले पाहिजे. मग ते कोणी असो, आपले माता पिता असो, भाऊ बंधू असो किंवा आपले मुलं बाळं असो. आणि ह्या पद्धतीने उपकार केले तर भगवान बुद्ध म्हणतात की या उपकारामुळे जे नाते लोकांमध्ये जे काय ज्या कोणत्या प्रकारचं नातं आहे ते नातं प्रत्येक जन्मात सुद्धा राहू शकतं म्हणतात. म्हणजे निर्वाण प्राप्त होईपर्यंत सुद्धा, म्हणजे निर्वाण प्राप्त होईपर्यंत ह्या प्रकारचे नातेसंबंध टिकून राहू शकतात. आणि म्हणूनही आपण आपल्या परिवारामध्ये या प्रकारे उपकार केले पाहिजे की आपण बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाप्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे. आणि त्याला अरहंत लोकांना प्रिय वाटेल असं सर्व आकाराने जे शील पालन केलं जाणारं शील आहे, तर शील पालन केलं करून आपण त्यांच्या त्या शिलामध्ये प्रतिष्ठित केलं पाहिजे आणि स्वतःही पालन केलं पाहिजे. आणि यामुळे सगळ्या परिवारातील लोकांचे जे धातू स्वभाव आहे ते एकसारखे बनतात. एकसारखे स्वभाव बनल्यामुळे काय होतात की भगवान बुद्ध म्हणतात जिथे कुठे माणूस येतो तर ते स्वाभाविकपणे ते एक होतात. आणि ही गोष्ट कशा आहेत, ह्या सत्पुरुषांचा गुणधर्म आहे. मग यामध्ये सगळ्यात मोठा लाभ हा होतो की या प्रकारचं पुण्य असताना होऊ शकते संसारामध्ये कोणते बोधिसत्व येतात तर सहजपणे त्या बोधिसत्वांच्या संगतीमध्ये येतो. किंवा कधीकधी भगवान बुद्ध संसारामध्ये आले तर मग हे पुण्य कामी पडते त्या बुद्धांपर्यंत जाण्यासाठी. म्हणून माहीत आहे का, मग ह्या प्रकारचे उपकार परिवारामध्ये आपण दिले पाहिजे. आता तुम्हाला याच्यामध्ये आणखी एक चांगल्या पद्धतीचा एक लाभ सांगतो. म्हणजे आपण जर या तीन रत्नाप्रती श्रद्धावान बनवलं आणि शीलवान बनवलं तर भगवान बुद्ध म्हणतात पाच गोष्टीमध्ये त्या त्या व्यक्तीमध्ये त्या व्यक्तीला प्रतिलाभ होतो. म्हणजे ह्या चार गोष्टी आपल्यामध्ये असल्या, म्हणजे तीन रत्नाप्रती श्रद्धा असेल आणि शीलामध्ये प्रतिष्ठापित असेल तर भगवान बुद्ध म्हणतात पाच गोष्टींचा त्या व्यक्तीला लाभ होतो, प्रतिलाभ होतो. कोणकोणता? त्याच लाभाला म्हणतात पाच इंद्रिय धर्म. इंद्रिय धर्म पाच इंद्रिय असतात. त्यामध्ये असते श्रद्धा इंद्रिय, वीर्य इंद्रिय, स्मृती इंद्रिय, समाधी इंद्रिय आणि प्रज्ञा इंद्रिय, हे 5 इंद्रिय धर्म आहेत. आणि हे इंद्रिय धर्म एवढे अद्भुत असतात, एवढे आश्चर्यजनक आहे की भगवान बुद्ध म्हणतात की इंद्रिय धर्म ज्या कोणत्या प्रमाणात एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये उत्पन्न प्रतिलाभ होतो त्या व्यक्तीला म्हणजे त्या प्रकारचा लाभ होतो. जसं आता विमुक्तीच्या मार्गावर आरूढ असणारा व्यक्ती म्हणजे समजून घ्या की आता श्रद्धानुसारी बनला, तर श्रद्धानुसारी व्यक्तीला एक थोड्याशा प्रमाणात हे इंद्रियधर्म स्पर्श जरी करू शकले. आता श्रद्धानुसारी म्हणजे काय, जेव्हा आपण भगवंताची वाणी ऐकतो आणि ऐकल्यानंतर त्यांचा अर्थ समजतो आणि त्या अर्थावर आपला विश्वास येतो की आणि तशा पद्धतीने मग आपली जी श्रद्धा तिथे टच होते, आपली श्रद्धा उत्पन्न होते, नाही का. मग श्रद्धा उत्पन्न झाली त्यानंतर आपल्याला सुद्धा त्या भगवंता ज्या पद्धतीने किंवा बुद्ध धम्म संघाचे स्वभाव आहे त्याला अनुसरण करण्याचा भाव आपल्यामध्ये येतो किंवा आपल्यामध्ये थोडंसंही पाप उत्पन्न होऊ नये या संबंधीचा जो विचार उत्पन्न होतो तो विचार उत्पन्न होणेच काय काय कशाला कारण असते, आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी मूळ बनते, नाही का. म्हणून त्याला म्हणतात छंदन जनेती वायमी, म्हणजे या पद्धतीने छंद उत्पन्न करतो आणि प्रयत्न करतो, म्हणजे वीर्य इंद्रिय स्पर्श होते. त्याच्यानंतर हेच आपल्याला तीन रत्नाचे शरण आणि पंचशील पालन केल्यामुळे आपल्यामध्ये स्मृती इंद्रिय, त्याच्यानंतर आपल्यामध्ये चित्ताची एकाग्रता भाव मिळते आणि त्याविषयीचं ज्ञान मिळालं प्रज्ञा इंद्रिय. हे ज्या म्हणजे श्रद्धेला स्पर्श करण्या मात्रतेने सुद्धा हे 5 इंद्रिय जर स्पर्श करत असतील तर बुद्ध म्हणतात तो व्यक्ती श्रद्धानुसारी बनतो. श्रद्धानुसारीचा एक लाभ असतो की जसं भगवान बुद्ध म्हणतात एखादं झाड आहे ते जर एका दिशेला जर आपण झुकलं समजा तर खालून जर ते झाड कापलं तर ते झुकलेल्या दिशेला ते पडते. म्हणजे याचं कारण काय असते, बुद्ध म्हणतात श्रद्धानुसारी व्यक्तीचं चित्त हे निर्वाणाच्या दिशेने झुकल्या जाते म्हणतात. आणि मग त्या श्रद्धेच्या बेसिसवर मग आपण भगवंताला वंदन करतो. इवन आपण भगवंताची पुष्पधूप दीपाने पूजा करतो किंवा आपण एखादं धर्म प्रवचन ऐकतो किंवा आपण एखादं दान देतो. मग ते सगळे क्रिया, सगळे पुण्यक्रिया कसे बनते, ती निर्वाणाच्या दिशेने झुकलेली श्रद्धा मूळ करून असल्यामुळे ते सगळं पुण्य कशासाठी कारण बनते, निर्वाण मिळवण्यासाठी काम पडते, नाही का. म्हणजे ज्या चित्ताचा झुकाव जेव्हा श्रद्धानुसार व्यक्ती बनतो तर ते श्रोतापन्न बनण्याच्या दिशेला झुकतो असं. आणि म्हणून माहिती आहे का, हे आपल्याला भगवंताप्रतीची श्रद्धा, आपण जे ज्या श्रद्धेने जे काही भाव प्रकट करतो, बुद्ध गुण स्मरण करणे, धम्माचे गुण, संघाचे गुण, मग ह्या सगळे काय होते माहिती आहे का, श्रोतापन्न बनण्यासाठी उपयोगी पडते. इवन आपण काहीतरी दान देतो, हे दान देणं सुद्धा श्रोतापन्न बनण्यासाठी उपयोगी पडते. म्हणजे हे कशामुळे होत आहे आता, म्हणजे आपण अगोदर ह्या चार गोष्टीमध्ये आपल्या आल्यामुळे, त्याला मूळ केल्यामुळे आपले हे पाच इंद्रिय धर्म स्पर्श होत आहे. आणि पाच इंद्रिय जिथे स्पर्श झाले, श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी आणि प्रज्ञा, आणि या इंद्रिय धर्मात प्रतिष्ठापित राहून केलेली सगळी पुण्यक्रिया आपल्याला श्रोतापन्न बनण्याकडे घेऊन जाते. म्हणजे ती आपल्या चित्ताचा कल श्रोतापन्न बनण्याकडे राहतो. आणि म्हणूनही आपण या पाच इंद्रियाला उत्पन्न करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणखी हे बघा, या पाच इंद्रियाला उत्पन्न करण्यासाठी आणखी पाच गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात म्हणतात भगवान बुद्ध म्हणतात. जर त्या जर असल्या तर 100% आपण निर्वाणाच्या मार्गावर येतो. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे श्रोतापत्तीचे चार अंग, नाही का, जसे तुम्हाला आता सांगितले हे श्रोतापत्तीचे अंगच होते. तर श्रोतापत्तीच्या अंगामध्ये श्रद्धेला पाहिलं पाहिजे म्हणतात. त्याच्यानंतर वीर्य इंद्रियाला नाही का चार सम्यक प्रधान आहे, त्याच्यामध्ये या चार सम्यक प्रधानाला वीर्य म्हणजे वीर्याला पाहिलं पाहिजे, चार सम्यक प्रधानामध्ये पाहिलं पाहिजे. त्याच्यानंतर स्मृती इंद्रियाला आपण चार सतिपट्ठानामध्ये पाहिलं पाहिजे म्हणतात. समाधी इंद्रियाला चार ध्यानामध्ये पाहिलं पाहिजे म्हणतात. आणि प्रज्ञा इंद्रियाला चार आर्य सत्यामध्ये पाहिलं पाहिजे. मग या प्रकारे जर इंद्रिय धर्म आपण बघितले आणि त्या पद्धतीने मिळवण्याचा प्रयत्न केला, प्रतिलाभ जेव्हा होतो 100% म्हणजे गॅरंटेड असते की व्यक्तीचे म्हणजे निर्वाण मिळणे त्याला निश्चित राहते. आणि जरी समजा आत्ता निर्वाण जरी नाही भेटलं, पण तरी पण म्हणजे कितीही कल्पकाल गेला पण त्या व्यक्तीची जीवनधारा निर्वाणाच्या दिशेने झुकलेली राहते. मग या संसारात जेव्हा कधी सम्यक संबुद्ध येतात, मग त्या सम्यक संबुद्धाच्या काळामध्ये निर्वाण मिळण्यासाठी हे पुण्य कामी पडते. आणि म्हणून माहिती आहे का, अशा पद्धतीने आपण पुण्य केलं पाहिजे. आणि आपल्या परिवारातील लोकांना जर आपण <clears throat> या पद्धतीने संस्कार दिले, पद्धतीने म्हणजे की आपण त्यांना तीन रत्नाप्रती श्रद्धावान बनवला आणि शीलामध्ये प्रतिष्ठापित केलं, तर हे पाच गुणधर्म त्यांच्यामध्ये वाढतात, त्याला इंद्रिय धर्म म्हणतात. आणि या इंद्रिय धर्माची जी कोणती लेवल असते त्या लेवलमध्ये त्या व्यक्तींची म्हणजे आयडेंटिटी राहते. आता बघा, श्रद्धानुसार व्यक्ती आहे, त्याची एक व्यक्ती वेगळी आयडेंटिटी आहे. धम्मानुसार व्यक्ती आहे, त्याच्यानंतर श्रोतापन्न आहे. श्रोतापन्नामध्ये सुद्धा तीन कॅटेगरी असतात. एक सत्तखतुपरम श्रोतापन्न, एक होलंकुल श्रोतापन्न, एक बीजी श्रोतापन्न. आता ह्या श्रोतापन्न एकच आहे, पण तीन कॅटेगरीमध्ये नाही का कशामुळे डिवाइड होते, त्यांचे इंद्रिय धर्माचे लेवल वेगवेगळे असल्यामुळे. त्याच्यानंतर सकदागामीचे ज्या प्रमाणात त्याचे इंद्रिय धर्म असतात तसे सकदागामी बनतो. त्यांना अनागामी बनते, त्याच्यामध्ये इंद्रिय धर्मसुद्धा तसे बनल्यामुळे अनागामीसुद्धा पाच प्रकार राहतात. आणि तेही सुद्धा पाच भागात डिवाइड कशामुळे होतात, या पाच इंद्रिय धर्माच्या वेगळेपणामुळे ते पाच प्रकारचे याच्यामध्ये जातात, नाही का. एक सगळ्यात खालच्या स्तराने म्हटलं तर उद्दंग सोतो अखनिटगामी अनागामी असते. त्याच्यानंतर असते हो ससंखार परिनिब्बाय, त्याच्यानंतर असंखार परिनिब्बाय, त्याच्यानंतर उपहास्य परिनिर्वाण आणि त्यानंतर अंतरा परिनिर्वाण. म्हणजे या पद्धतीने हे 5 अनागामी आता डिव्हाइड जे होतात कशामुळे, या 5 इंद्रियाच्या ज्या लेवलमध्ये त्याला पुष्ट केलं आपण, ज्या लेवलमध्ये आपण त्याला बल बनवलं, इंद्रिय धर्म बल बनायला पाहिजे, श्रद्धा इंद्रिय श्रद्धा हा बल बनलं पाहिजे. म्हणजे ती श्रद्धा इंद्रिय जेव्हा बल बनते मग तेव्हा कशानेच ते कंपित होत नाही, स्थिर राहते. जेव्हा वीर्य इंद्रिय वीर्य बल बनते तेव्हा ते स्थिर बनते. ज्या लेवलमध्ये स्थिर बनलं ना तर त्या त्या लेवलमधलं ते ते मार्गफळ मिळते. आणि जसं आता अरहंत लोकसुद्धा त्यांचे इंद्रिय धर्म परिपक्व होतात आणि त्याच्यामुळे त्यांना ते निर्वाण मिळते. पच्चेक बुद्ध म्हणतात त्यांचे इंद्रिय धर्म त्या लेवलला असतात. सम्यक संबुद्ध सम्यक संबुद्ध म्हणतात त्यांचे इंद्रिय धर्म त्या लेवलला असतात. म्हणजे ते सगळ्याच ठिकाणी हे 5 इंद्रिय धर्म फार अत्यावश्यक आहे. श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी आणि प्रज्ञा. आणि म्हणून भगवंतांनी म्हटलं की 5 इंद्रिय धर्म आपल्या प्रत्येक प्रियजनांमध्ये यावेत आणि त्याला धर्माचे प्रतिफळ मिळावे असं जर आपल्या लोकांना, घरातल्या लोकांना वाटते तर त्या व्यक्तीने काय केलं पाहिजे, या 4 गोष्टीमध्ये प्रतिष्ठापित केलं पाहिजे. बुद्धांप्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे, धम्माप्रती श्रद्धावान बनवलं, संघाप्रती श्रद्धावान बनवलं पाहिजे आणि सोबतच आर्यकांत शीलामध्ये प्रतिष्ठापित बनवलं पाहिजे. भगवान बुद्ध याविषयी काय म्हणतात माहिती आहे? या 4 गोष्टीविषयी, या 4 गोष्टी ज्यांच्यामध्ये असते म्हणतात, भगवान बुद्धांचं वचन आहे आणि हे पास सत्य आहे बघा. भगवान बुद्ध म्हणतात की अति सुविशाल असलेली पृथ्वी आहे किंवा हे जे वायुमंडल आहे किंवा इथं संपूर्ण संसारात जे तेज धातू आहे किंवा जलधातू आहे ह्याच्यामध्ये काय म्हणतात वेगळेपण येऊ शकते. वेगळेपण म्हणजे काय, चेंजेस येऊ शकतात. पण या 4 गोष्टी ज्यांच्यामध्ये असतात त्या व्यक्तीमध्ये चेंजेस काही कधी येणार नाही म्हणतात. तर चेंजेस कोणते येत नाही की तो व्यक्ती दुर्गतीला जात नाही. म्हणजे दुर्गती आपण काय म्हणतो, दुर्गतीला जाण्याचा चेंजेस येत नाही. म्हणजे तो व्यक्ती 100% दुर्गती लोकातून मुक्त होतो, सुगती लोक म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळ्याच अपाय लोकातून मुक्त होतो आणि सुगतीगामी बनतो. मग याच्यामध्ये भगवान बुद्ध कधी म्हणतात चेंजेस येत नाही. मग हे जर चेंजेस येत नाही म्हणजे काय, आपण त्याला परमनंट आपण त्या व्यक्तीला सुखी बनवत आहे. आणि हे असं सुख जर आपण आपल्या पारिवारिक लोकांना देत असेल, जीवन धन्य आहे. मग ते आपले माता पिता असो, आपल्या जर माता पित्यांना करता आला समजा, तर भगवान बुद्ध म्हणतात तुम्ही माता पित्याच्या ऋणातून मुक्त झाले. तुम्ही जर तुमच्या मुलांवर करत असाल, तुमच्या मुलाबाळांमध्ये ते संस्कार देत असाल, तर तुमच्या मुलाबाळाप्रतीचं जे प्रेम आहे ते एकदम संपूर्ण बनते म्हणतात. म्हणजे खरे उपकार असतात ना, खरं प्रेम आहे ते. आणि म्हणून आपल्या परिवारामध्ये ह्या 4 गोष्टीला आपण प्रतिष्ठापित केलं पाहिजे, नाही का. भगवान बुद्ध आनंद भंतेला म्हणतात, आनंद तुला तुझे नातेवाईक जर प्रिय असतील, तुझे रक्तसंबंधी प्रिय आहे आणि तुझी जर गोष्ट ऐकत असतील तर तू हे आवर्जून केलं पाहिजे म्हणतात. म्हणजे तू असं कधीच हे केलं नाही पाहिजे, म्हणजे टाळाटाळ नाही केली पाहिजे, आवर्जून त्यांच्यावर हे उपकार केले पाहिजे या 4 गोष्टीमध्ये.
आणि हे जर चार गोष्टी केल्यात, या चार गोष्टी त्या व्यक्तीला त्या म्हणजे प्रतिष्ठापित केल्यात, तर भगवान बुद्ध म्हणतात त्याच्या जन्मा जन्मांतराचं मंगल. म्हणजे एवढंच नाही की हे फक्त वर्तमान जीवनात त्याचं सुखमय बनेल असंच नाही, किंवा तो सुगतीला गेला एवढंच नाही, तर तो कितीही जन्म घेतले आणि ते त्या जन्मामध्ये त्याला कधी दुःख दरिद्र मिळत नाही आणि फायनली त्याला निर्वाणसुद्धा मिळते. आणि म्हणून म्हणतात भगवान बुद्ध की आपल्या पारिवारिक लोकांना हे संस्कार द्या म्हणतात, नाही का. आणि ही बुद्धवाणी फार इम्पॉर्टंट. तर आपल्याला सुद्धा वाटत असेल की या धम्माचे प्रतिफळ आपल्याला मिळावे, तर आपण स्वतःसुद्धा या चार गुणामध्ये प्रतिष्ठापित केलं पाहिजे स्वतःला. आता याच्यासाठी माहिती आहे का, थोडासा मनसिकार करायला लागतो, योनिसो मनसिकार. आता तुम्ही धम्मश्रवण केलं, धम्मश्रवणाने तुम्ही बघितलं की जाणून घेतलं की भगवान बुद्ध अरहंत सम्यक संबुद्ध कसे आहेत, भगवंताचा धम्म कशा प्रकारे स्वाखात आहे, भगवंताचा श्रावक संघ कसा सुपटिपन्न आहे. मग या पद्धतीने जेव्हा आपण योनिसो मनसिकार करतो आणि ही गोष्ट समजून घेतो तेव्हा आपली श्रद्धा स्थिर होते. आणि आपण जर स्मृती संप्रदायाचा अभ्यास केला त्याच्यानंतर आपण सुद्धा शीलाचं सगळ्या आकाराने परिपूर्ण आकाराने पालन करू शकतो. भगवंतांनी जनरली काय सांगितलं माहिती आहे का, शील म्हणजे तीन अंगाने परिशुद्ध बनवलं पाहिजे, त्रिकोटी पारिशुद्ध शील असलं पाहिजे म्हणतात. मग त्रिकोटी पारिशुद्धी म्हणजे काय असते, आपण स्वतःही शिलाचं पालन केलं पाहिजे, आपल्या घरातल्या किंवा आजूबाजूच्या सगळ्या लोकांनाही शिलामध्ये प्रतिष्ठापित केलं पाहिजे आणि सोबतच नेहमी शिलाच्या पालनाविषयी प्रशंसा केली पाहिजे. मग या तीन आकाराने म्हणतात तुमचं शील परिशुद्ध बनतं, याला म्हणतात त्रिकोटी पारिशुद्ध शील. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांना सुद्धा शिलात प्रतिष्ठापित करतो तर हेही सुद्धा आपल्या शिलाची विशुद्धी आहे. आपण शिलाचं पालन करतो म्हणजे काय, दुशील दुराचरणाला आपण त्याग करतो आणि शिलाला पालन करतो, शील ग्रहण करतो. तर बुद्ध म्हणतात हे आपल्याकडचं काय विशुद्धी आहे, ते शिलाची विशुद्धी आहे. आणि तेही आपल्या शिलाची विशुद्धी आहे म्हणतात. जर आपण इतरांना नेहमी त्या शील पालनाविषयी इतरांना प्रशंसा करतो, प्रेरित करतो, प्रशंसा करतो, तसं त्रिकोटी पारिशुद्ध शील पालन केलं पाहिजे. आणि असं पालन करणारा व्यक्ती 100% या धर्माचे महान प्रतिफळ मिळवतो. धर्माचे महान प्रतिफळ मिळवतो म्हणजे तो तर श्रद्धानुसारी बनू शकतो, धम्मानुसारी बनू शकतो, श्रोतापन्न बनू शकतो, सकदागामी, अनागामी सगळेच बनू शकतो. आणि म्हणूनही आपण आपल्या परिवारातल्या लोकांना या प्रकारे धर्माचे प्रतिफळ दिले पाहिजे. बघा, जीवन आज आहे उद्या नाही आहे. इथल्या भौतिक संपत्ती आज असते उद्या नाही आहे. इथे मोठ्या मोठ्या चक्रवर्ती राजाचं साम्राज्यसुद्धा आज इथं काहीच नाही, नेस्त नाबूद झालेलं असतं. पण हे जे भौतिक संपदा आहे सगळं नाही आहे, नाही का. पण ही जी आध्यात्मिक संपदा आहे, ही संपदा खरी अशी संपदा आहे की जी अक्षय संपदा आहे, कधीच संपत नाही. कधीच संपत नाही म्हणजे निर्वाण प्राप्त होईपर्यंत आपल्याला ते संपत नाही. आणि म्हणूनही माहिती आहे का, आपण ही अशी संपदा मिळवली पाहिजे. बुद्धांप्रतीची श्रद्धा, धम्म आणि संघाप्रतीची श्रद्धा. म्हणून बुद्धांनी एक शब्द सांगितलेला आहे, सद्धीद वित्तं पुरुषस्य सेट्टं, म्हणजे श्रद्धा एक अशी संपत्ती आहे जे सगळ्या संपत्तीमध्ये अशी सगळ्यात उच्चतम दर्जाची आहे. मग याचं कारण काय आहे? हो, कारण ती श्रद्धा संपत्ती अशी आहे की ती आपल्याला संपदा संपत नाही. कारण ती श्रद्धा कशामुळे आहे? अनंत गुण असणाऱ्या बुद्धांप्रतीची श्रद्धा असल्यामुळे पुण्यसुद्धा आनंद देणारी आहे, मग विपाकसुद्धा आनंद देणारी आहे. मग विपाक आनंद देणारे असल्यामुळे, हो, आनंद विपाक म्हणजे काय? कधी संपत नाही. आणि म्हणूनच तो आनंद विपाकाला, हो, अनंत विपाकाला प्राप्त करून देणारी ही श्रद्धा आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात श्रद्धा संपत्ती काय आहे? हो, पुरुषस्य सेट्टं म्हणजे पुरुषाची सगळ्यात मोठी आणि श्रेष्ठ संपत्ती आहे. आणि म्हणून या संपत्तीला आपण आपल्या मुलाबाळांना दिलं पाहिजे. ठीक आहे. मग आजच्या प्रसंगी आता तुम्हाला जसं जमते तसं, मग आता आपल्या घरी आता छोटे छोटे मुलं आहेत नाही का, मग त्यांना आपण हे देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याला आपण बुद्धांप्रतीची श्रद्धा देण्याचा प्रयत्न केला, धम्माप्रतीची श्रद्धा, संघाप्रती श्रद्धा आणि सोबतच हो शिलामध्ये प्रतिष्ठापित केलं पाहिजे. मग ही संपदा अशी आहे की ती कधीच संपत नाही, कधीच दुःख दारिद्र्य नावाची गोष्ट कधीच येत नाही आणि जीवनामध्ये अप्रिय वाटणारी घटना पण कधीच मिळणार नाही, नाही का. म्हणजे ह्या पुण्यकर्माने जिथे सुख आहे त्याच ठिकाणी माणसाला जन्म मिळतो. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की जो व्यक्ती बुद्धाला शरण जातो तो व्यक्ती दुर्गतीला जात नाही. आपला देह सोडला तर तो सुगती देवलोकामध्ये जातो. आणि म्हणून आपण त्रिपिटकामध्ये इतिहासामध्ये पाहतो की ज्या ज्या लोकांनी या चार गुणाला ज्यांनी प्रतिष्ठापित केलं, म्हणजे हे तीन रत्नाप्रती श्रद्धावान बनून शिलामध्ये प्रतिष्ठापित झाले, त्या लोकांची जर्नी आपल्याला पाहतो त्रिपिटकामध्ये पाहतो की ते अनेक बुद्धांतर झाले पण ते दुर्गतीला गेले नाही. त्या पुण्याच्या बलानेच त्या बुद्धांत अनेक बुद्ध काळापासून ते मनुष्यलोक देवतालोक मनुष्यलोक देवतालोकात संसरण करीत आणि नंतर निर्वाण मिळवलं. म्हणजे असं मंगल होतं नाही का. म्हणून हे चार क्वालिटीज परिवारामध्ये आल्या पाहिजे. मग आता ही आपली ड्युटी आहे. आता बाकी आपण त्यांच्या डेली नीड्स फुलफिल करतो, ते करण्याचं आवश्यक आहे, पण त्याच्यामध्ये ही एक नीड्स सगळ्यात महत्त्वाची आहे. या चार गोष्टीमध्ये त्यांना प्रतिष्ठापित केलं पाहिजे नाही का. हे संस्कार जेव्हा देतो भगवान बुद्ध काय म्हणतात, एवढी जरी ड्युटी आपण फुलफिल केली तरी एवढं मंगल आहे, एवढं मंगल आहे की इमॅजिन नाही, कोणी व्यक्ती माहिती आहे का, कल्पना नाही करत. तुम्ही बघा महामंगल सूत्रामध्ये एक वाक्य आहे बघा, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे पुत्त दारस संग्रह, नाही का. म्हणजे हे वाक्य आहे, त्याच्यावर कोणी सिरियसनेस घेत नाही, त्याचा नेमकं काय अर्थ आहे. म्हणजे आपले मुलं बाळं किंवा बायको आहे, जर त्यांचा जर योग्य पद्धतीने संग्रह केला, म्हणजे त्यांच्यावर योग्य पद्धतीने उपकार केले, तर ते काय माहिती आहे, बुद्ध म्हणतात एतंग मंगल मुत्तमं. आता मंगल उत्तम म्हणजे उत्तम मंगल म्हणजे काय आहे? साधारण मंगलासारखं नाही आहे. हो, असं मंगल आहे की जे तुमच्या या वर्तमान जीवनालाही सुंदर सुखी बनवते, इन फ्युचर लाईफमध्ये सुद्धा सुखी बनवते आणि एवढंच नाही, निर्वाण सुद्धा देऊ शकते. म्हणून माहिती आहे का, आता तुम्ही हीच ड्युटी आहे, तुम्ही तुमच्या आता मुलांना समजा ही ड्युटी दिली, तुम्ही जे तुमच्या ड्युटीनुसार हे चार गुणाची त्यांना प्रतिष्ठापित केलं, तुम्ही काय करत आहे माहिती आहे? हो, त्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने हो त्याच्यावर उपकार केला, त्याचा संग्रह करत आहे. मग त्याचा संग्रह करत आहे. मग तुम्ही आता वाटते की फक्त भौतिक संपत्ती दिली त्याने आपण संग्रह करतो असं नाही, तोही आहे, परंतु त्याच्यासोबतच ह्या चार प्रकारच्या गोष्टी दिल्या पाहिजे. आणि त्यातून जो त्यांचा संग्रह होतो, म्हणजे ते आपलं नातेसंबंध जे मजबूत होतात ना, मग ते ते बाकीच्या गोष्टीने होत नाही. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की आपल्या मुलाबाळांना आपण या चार गोष्टीमध्ये प्रतिष्ठापित केलं पाहिजे. आणि मग ते एवढ्याने सुद्धा आपलं मंगल कसं होते? उत्तम मंगल. उत्तम मंगल म्हणजे काय? हीच ड्युटी, एवढंच कर्तव्य आपल्याला हो सुगतीला घेऊन जाऊ शकते आणि एवढंच नाही, निर्वाणापर्यंत घेऊन जाऊ शकते. म्हणून बघा, एक आईवडिलांची जी भूमिका निभावत असाल नाही का, आईवडिलांच्या भूमिकेमधले हे जर या प्रकारचं प्रेम तुम्ही देत असाल या चार गोष्टी देऊन, तरी भगवान बुद्ध काय म्हणतात, हो तुम्हाला ते निर्वाणासाठी काम करू शकते. साधारणपणे आईवडिलांमध्ये खूप गुण असतात, अनंत मैत्री असते, अनंत करुणा असते, अनंत मुदिता, उपेक्षा. आता तुम्ही सगळेच आई वडील बनले नाही का, तर आपल्याला ते फील होते की आपल्या प्रेमाला, आपली करुणा आपल्या मुलाबाळांविषयी, त्यांना आनंदित बघून आपल्याला जो आनंद ते फील होते. आपण जेव्हा आई बनलो नव्हतो त्यावेळेस तुम्हाला ते फील झालं नसेल, पण जेव्हा आई बनल्यानंतर ते फील होते नाही का, की नेमकं त्याच्यातली अनंतता कशी आहे. आणि तशा गुणामध्ये प्रतिष्ठित राहून, अनंत मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षामध्ये राहून जेव्हा हे चार गोष्टी जेव्हा तुम्ही देताय ना, त्याच्यासारखं मंगल कोणतंच नाही. मग हे सिक्रेट आपल्याला कळता आलं पाहिजे. एवढं जरी जीवन जगलं ना तरी आपलं जीवन सार्थकी आहे, आपलं जीवन धन्य आहे. म्हणजे आपल्या मुलाबाळाचं मंगल तर करतोच, पण एवढ्या एका ड्युटीमुळे आपण सुगतीला जाऊ शकतो, निर्वाणापर्यंत जाऊ शकतो. आणि एवढंच नाही, निर्वाणापर्यंतच्या यात्रेमध्ये आपल्याला कधी दुःख दरिद्रता मिळत नाही, नाही का. कारण जो व्यक्ती ज्या गोष्टीला देतो ना त्या गोष्टी त्या व्यक्तीला मिळतात. सुख देणारा व्यक्ती सुख प्राप्त करतो नाही का. आणि म्हणून आपल्या परिवारामध्ये या गोष्टीला रुजू करा, आपल्या मुलाबाळांमध्ये हे चार प्रकारचे उपकार करा आणि त्यातून त्यांचंही मंगल होते, आपलंही मंगल होते, मंगलामध्ये उत्तम मंगल होते. आणि आपल्याला या जीवनात जर आपल्याला काही श्रोतापन्न आधी बनता नाही, म्हणजे बनता नाही आलं, तर इन फ्युचर लाईफ देवता लोकात तर 100% बनता येऊ शकते. का माहिती आहे? कारण तिथे सुविशुद्ध धर्म आहे आणि तिथे सगळे धर्म अभ्यास करण्याची सुविधा आहे. मग ह्या गोष्टी जर तुमच्यामध्ये असल्या आणि तुम्ही आपल्या मुलाबाळामध्ये ठेवल्या तर तुम्हाला माहीत आहे देवता लोकांमध्ये शतप्रतिशत त्या गोष्टी मिळतात. तिथे श्रोतापन्न नाही बनला तरीही ते वेस्ट नाही जात. तुम्हाला येणाऱ्या बुद्ध काळामध्ये 100% त्या गोष्टी मिळतील, लाभ होतो, म्हणजे श्रोतापन्न आधी बनता येऊ शकते. आणि म्हणून माहिती आहे का, बस या गोष्टी लक्षात ठेवा, तुमच्यासह आपल्या मुलाबाळांनाही संस्कार द्या. ठीक आहे. तर हा उपदेश तुम्हाला निर्वाणासाठी हेतू प्रत्यय बनो आशीर्वाद आहे. आपण इथे जे काही धर्मदान देऊन पुण्यार्जन केलेलं आहे, तुम्ही जे धर्मश्रवण करून पुण्यार्जन केलेलं आहे, सोबतच आपण इथे त्रिरत्न वंदना पूजा पाठ करून आपण जे पुण्यार्जन केलेलं आहे, अग्रतम पुण्य केलेलं आहे, हे सगळं पुण्य आपण विशेष रूपाने शुभ्राला अनुमोदन करूया, नाही का. तिच्या जीवनामध्ये तिला सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, बल मिळो, तिच्या जीवनातील सगळे उपद्रव, भय, पीडा दूर हो. हे पुण्य, या पुण्याच्या बलाने भगवंताच्या आशीर्वादाने तिला धार्मिक आरक्षा मिळो. हे पुण्य तिला सुगती मिळवण्यासाठी आणि निर्वाण मिळवण्यासाठी <clears throat> एकांत रूपाने हेतू प्रत्यय बनो अनुमोदन करूया. म्हणा.
साधु, साधु, साधु.
त्याचप्रमाणे हे जे अर्जित केलेलं पुण्य आहे, या पुण्य आपण शुभ्राची मम्मी आणि आई बाबा दोघेही, विद्या आणि सगळ्याच घरातील सदस्यांना, आईला, आजीला पण आणि सगळ्यांनाच आपण हे पुण्य अनुमोदन करूयात. तसेच तुमच्या परिवारातील जे परलोकी गेलेले ज्ञाती आहेत त्यांना सुद्धा अनुमोदन आहे. या पुण्याच्या बलाने तुम्हा सगळ्यांना सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, बल मिळो. तुम्हा सर्वांच्या जीवनातील सगळे उपद्रव, भय, पीडा दूर हो. हे पुण्य तुम्हाला सुगती मिळवण्यासाठी आणि परमनिर्वाण मिळवण्यासाठी एकांत रूपाने हेतू प्रत्यय बनो अनुमोदन.
साधु, साधु, साधु.
आशीर्वाद आहे, सगळ्यांनी आशीर्वाद ग्रहण करावा. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena Sadā sotthī bhavantu te.
Sadhu, sadhu, sadhu.
Sukhī.